झाकी है, झाकी है, अरे झाकी है, झाकी है. अमोल भाऊ, तुम आगे बढ़ो. अमोल भाऊ, तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा. अरे लोकसभा तो अभी झाकी है, लोकसभा तो अभी झाकी है. पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. लोकसभा तो अभी झाकी है, लोकसभा तो अभी झाकी है. अमोल भाऊ, तुम आगे बढ़ो. अमोल भाऊ, तुम आगे बढ़ो.
नमस्कार, जय श्रीराम. सर्वप्रथम मी सर्व मायबाप जनतेचे खूप सारे आभार मानतो की त्यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी जळगावच्या असलेल्या स्मिताताई यांच्यावर भरपूर विश्वास टाकला आणि साधारण 2,50,000च्या पेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आणलं. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनाही मी खूप सारा यांचं अभिनंदन देतो की त्यांनी केलेल्या मेहनतीचं हे फळ झालेलं आहे. पुन्हा एकदा इथल्या जनतेने दाखवून दिलं की जळगाव आणि रावेर हे दोघंही भारतीय जनता पार्टीचे हे बालेकिल्ले आहेत आणि आमचे नेते गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वामध्ये दिलेल्या दोघंही सीट ह्या भरघोस अशा मोठ्या मताधिक्याने निवडून आणलेल्या आहेत. खरं तर जळगाव सीटच्या बद्दल बोलायचं झालं तर ही महिलांची पहिली सीट निवडून आलेली आहे. जळगाव जिल्ह्याचे पहिले प्रथम खासदार होण्याचा मान श्रीमती स्मिताताई वाघ यांना मिळालेला आहे. तर मी पुन्हा एकदा मायबाप जनतेचे खूप सारे आभार मानतो, सगळ्या मतदारांचे आभार मानतो. त्यांनी दिलेला विश्वास आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी हे पुन्हा एकदा कार्यकर्ते आणि स्मिताताई गिरीश भाऊंच्या नेतृत्वामध्ये त्यांचे सगळे कामं करून पुन्हा एकदा सार्थ ठरवतील या निमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.